प्रतापगडचा रणसंग्राम शूरवीर जिवाजी महाले यांची जयंती सोमवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी किल्ले प्रतापगड या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. तरी महाराष्ट्र सातारा जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज प्रेमी, शूरवीर जिवाजी महाले प्रेमी या सर्वांनी व सर्व महाराष्ट्रातील सकल नाभिक समाज बांधवांनी, सातारा जिल्ह्यातील सर्व सकल नाभिक बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन स्वाभिमानी नाभिक संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचा राज्याध्यक्ष व किल्ले प्रतापगड शूरवीर जिवाजी महाले उत्सव समिती महाराष्ट्र या समितीचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने सर्व तमाम महाराष्ट्रातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे.